चिंचा गुळाची चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिंच घेतलेली. चिंच मी फ्रीजमध्ये ठेवली होती, त्यामुळे ती कडक झालेली आहे. पहिलं त्यामध्ये आपल्याला दोन तीन ग्लास पाणी घालून घ्यायचं, म्हणजे चिंच त्यामध्ये थोडीशी भिजली की ऑटोमॅटिक ती अशी सुट्टी व्हायला होते. तर अगदीच दहा मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता एक खडा झाला होता थंड असल्यामुळे, तर पाण्यात घातल्याच्या नंतर ना ती चांगली सुटलेली आहे. इथे आपल्याला थोडीशी अशी धुवून घ्यायची आणि मग पाणी घालून परत आपल्याला ही रात्रभर भिजत ठेवायची. त्यामुळे काय होतं, चिंच जी असते ना ती चांगली अशी मऊसूत भिजली जाते आणि जो चिंचेवरचा गर असतो तो लगेच सुटला जातो. आता आपण मिक्सरला वाटून घेणार नाही. जर चिंच आपण मिक्सरला फिरून घेतली ना तर तिचा कलर जो असतो ना तो बदलला जातो आणि जो ओरिजिनल कलर जो आपल्या चटणीला पाहिजे तो अगदी मिळत नाही. म्हणून आपल्याला रात्रभर अशी चिंच भिजत घालायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला चाळणीतून या पद्धतीने चिंच अशी गाळून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान घट्टसर असा चिंचेचा जो कोळ आहे तो इथे निघालेला आहे आणि हा चोथा मी इथे पूर्ण पाण्याने धुवून पिळून घेतलेला आहे. त्यानंतर ना एका कढईमध्ये आपण हे चिंचेचा सगळा कोळ यामध्ये घालून घेणार आहे. बघू शकताय छान असा घट्ट झालेला आहे. त्यानंतर ना एक मसाला बनवणार आहे. आता एक पोहे खायचा मी चमचा घेतलेला आहे. एक चमचा जिरे, एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा काळं मीठ, एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा सुंठची जी पावडर असते ना ती मी इथे घेतलेली आहे, एक दोन विलायची मी इथे घेतलेली आहे आणि नऊ दहा मी इथे काळी मिरी घेतलेली आहे. थोडंसं आपल्याला जायफळ सुरीने असं किसून यामध्ये घालायचं आणि अर्धा चमचा आपल्याला जे आपण साधं मीठ खातो ना ते मीठ आपल्याला इथे घ्यायचं आणि एक चमचा लाल तिखट आपल्याला इथं घ्यायचं. आता लाल तिखट तुम्ही इथे कमी जास्त करू शकता आणि त्यानंतर ना आपल्याला अगदी अर्ध्या चमच्यापेक्षा कमी आपल्याला इथे हिंग घ्यायचा. हिंगामुळे काय होतं, चटणी जास्त दिवस टिकते. आणि हे सगळे पावडर आपल्याला मिक्सरला फिरून याची पावडर करून घ्यायची. इथे आपण गॅसवरती कढई ठेवून घेतलेली, त्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा. अर्धा किलो चिंचेसाठी मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी एक वाटी एक्स्ट्रा आपण यामध्ये साखर घालणार आहे. गूळ आणि साखर घातल्यामुळे काय होतं, चिंचेची जी चटणी असते ना तिला चव एक वेगळी येते. व्यवस्थित गूळ घालून घेतलेला आहे, त्यानंतर ना हलवून घेतलेलं आहे आणि नंतर ना मी एक वाटी इथे साखर घातलेली आहे. त्यामुळे काय होतं, चिंचेची चटणी जी आहे ना ती जास्त आंबट होणार नाही. आता इथे हलवत राहायचं आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची, परत चांगलं हलवायचं. आता इथे पूर्ण कढई तुम्ही इथे बघू शकताय भरलेली, पण आपल्याला ही चटणी अशी पातळ नाही ठेवायची तर घट्ट बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला अर्धी कढई होईपर्यंत हे इथे आटून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता अर्धी कढई इथे आटलं गेलेलं आहे. पाणी जे असतं एक्स्ट्राचं, आपण जे चिंचमध्ये कोळ काढताना पाणी घातलं ते पूर्ण इथे आटून गेलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला जास्त पातळ पाहिजे नसेल तर इथेच तुम्ही गॅस बंद करायची. थोडीशी यापेक्षा घट्ट पाहिजे नसेल तर मात्र अजून थोडंसं तिला पाच मिनिटभर उकळून द्यायची आणि मग गॅस बंद करायची. इथे गॅस बंद केलेला आहे आणि थंड करायला ठेवलेली आहे. साधारणतः आपण चटणी जास्त बनवलेली असल्यामुळे एक साधारणतः दोन तीन तासानंतर चटणी चांगली थंड झालेली आहे आणि इथे बघू शकता एकदम आपण जशी विकतची आणतो तशीच एकदम घट्टसर झालेले, कलर खूप छान आलेला आहे. आणि अगदी तुम्ही ही तीन महिनेसुद्धा स्टोअर करू शकता. फक्त ही हवाबंद काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. हिचा जेव्हा आपल्याला वापर करायचा तेव्हा ती फ्रीजमधनं घ्यायची आणि लगेच ठेवायची. तर मी इथे काचेची एक मोठी बरणी घेतलेली आहे, त्यामध्ये हा ही चिंचेची चटणी मी इथे भरून ठेवणार आहे. अनेक पावसाळा चालू झालेला आहे आणि आपण अनेक काही ना काही असं चाटचे पदार्थ बनवत असतो. अशा वेळेस ना ही चटणी खूप उपयुक्त असते आणि पटकन आपल्याला घेता येते, रेसिपी बनवून होते. जर तुमचा रेसिपीचा चॅनल असेल तर नक्की तुम्ही ही बनवून ठेवू शकता किंवा तुम्ही एखाद्याची ऑर्डर जरी घेतली तरी तुम्ही या पद्धतीने चिंचेची चटणी इथे बनवून घेऊ शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी चिंचेची चटणी कशी बनवायची ना ही रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. परत एकदा भेटूया.